राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा कार्यालयात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सकाळी पक्षाचे ध्वजारोहण पक्षाचे जळगाव जिल्हाध्यक्ष मान्य ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले व कार्यालयाच्या समोर यावेळी शरद पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून रमून रंगीबिरंगी फुगे आकाशात सोडून आकाशभर शुभेच्छा देण्यात आला. यानंतर पक्षाच्या सभागृहात ॲडव्होकेट, वकील, त्याचप्रमाणे डॉक्टर, गुरुवर्य प्राध्यापक आणि ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव व सर्व समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती यांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यात सर्वप्रथम ॲडव्होकेट म्हणून मान्य ॲडव्होकेट आशिष पाटील, माननीय ॲडव्होकेट धीरज पांडे, माननीय ॲडव्होकेट निलेश महाजन, माननीय ॲडव्होकेट प्रवीण येवले, माननीय ॲडव्होकेट प्रवीण राक्षे, मान्य ॲडव्होकेट सुरेश महाजन, मान्य ॲडव्होकेट सावता माळी, मान्य ॲडव्होकेट नीलाताई यांचा सन्मान करण्यात आला. तसेच वरिष्ठ व ज्येष्ठ डॉक्टर्स म्हणून मान्य डॉक्टर दीपक पाटील, मान्य डॉक्टर स्नेहल फेगडे, मान्य डॉक्टर मनीष चौधरी, मान मान्य डॉक्टर जयंत जहांगीरदार, मान्य डॉक्टर सीमा पाटील, मान्य डॉक्टर उदयसिंग पाटील, मान्य डॉक्टर चव्हाण यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक व प्राध्यापक म्हणून माननीय शिक्षण अधिकारी श्री शशिकांत हिंगोनेकर, माननीय फारुख शेख, मान्य गटशिक्षण अधिकारी श्री पाटील, मान्य मान्य काझी नफसुद्दीन, मान्य अमीनभाई मान्य अमीनबाई व बामसेफचे सुमित्रा अहिरे, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे गुरुवर्य प्राध्यापक तसेच दिव्यांग बांधव तसेच गरीब व गरजू मंडळींना ब्लँकेट वाटप तसेच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी मुक्ती फाउंडेशनतर्फे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मुकुंद गोसावी यांच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पक्षाचे सर्व मान्यवर व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली असून या आरोग्य तपासणी शिबिराचा बहुसंख्य गरजू रुग्णांनी यावेळी लाभ घेतला आहे.
मधून आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला असा लोकोपयोगी उपक्रम व्हावा या हेतूने जळगाव शहरातील आर एल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि सामाजिक सेवाभावी संस्था मुक्ती फाउंडेशन यांच्या विद्यमानाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकार्याने आपण या ठिकाणी आज विशेष आरोग्य तपासणीचा मोफत कॅम्प घेतलेला आहे. या ठिकाणी हृदयरोग तपासणी, जनरल तपासणी, रक्तदाब, मधुमेह आदी तपासण्यांसह विविध जे आजार आहेत त्याच्यावर सल्ला आणि मार्गदर्शन देण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी आर्क हॉस्पिटलच्या टीमने परिपूर्ण चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि ज्या रुग्णांना मोठा त्रास असेल अशांना सुद्धा जीवनदायी योजनेतून मोफत सेवा देण्याचा मानस आमचा आहे.
शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर्स, वकील, प्राध्यापक आणि ज्येष्ठ नागरिक यांनी सर्वांनी माननीय शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. यात मान्य डॉक्टर दीपक पाटील, यात मान्य डॉक्टर आशिष पाटील, मान्य शिक्षण अधिकारी शशिकांत हिंगोनेकर, सामाजिक कार्य करणारे फारुख शेख व ज्येष्ठांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या आजच्या कार्यक्रमाला मी दोन शब्द बोलताना सर्वात आधी आदरणीय पवार साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आम्हा सर्व वकील बांधवांतर्फे आणि आई मुक्ताईचरणी प्रार्थना करतो की यापुढे सुद्धा देशाला पवार साहेबांची गरज आहे, त्यांच्या विचारांची गरज आहे आणि त्यासाठी आई मुक्ताईने त्यांना सुदृढ, निरोगी, दीर्घायुष्य प्रदान करावं अशी मी आई मुक्ताईकडे प्रार्थना करतो. आज या पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्व वकील बांधवांचा, समाजातील इतर मान्यवरांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सत्कार केलेला आहे. त्यासाठी आम्ही आपल्या सर्वांच्या ऋणात आहोत. आणि पवार साहेबांचा जो काही विचार आहे हा विचार आम्ही वकील बांधव तळागाळातील सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच विचार करू. पवार साहेबांचा विचार जो आहे हा याचे आज देशाला फार मोठी गरज आहे आणि तो विचार तो विचार आम्ही आम्ही मान्यवरांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच या ठिकाणी इथून एक वसा घेऊन जातोय आणि आपण सर्वांनी आमचा जो काही आज सत्कार केलेला आहे या सत्कारासाठी आम्ही आपले ऋणी राहू.
युगप्रवर्तक हा शब्द मुद्दाम यासाठी वापरतो की आदरणीय पवार साहेब नसते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे नामांकन आहे ते कधीच झालं नसतं, कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी, नेत्यांनी ते केलं नसतं. हा युगप्रवर्तक इतिहास जो आहे तो शरद पवारांमुळेच घडू शकलाय. त्याबद्दल मी पुन्हा एकदा या युगप्रवर्तक नेत्याच्या वाढदिवसाला त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज राष्ट्रवादी विचारसरणीची फार मोठी गरज आहे. काही लोक म्हणतात की आधी राष्ट्र नंतर मी, पण आपल्याला दिसतं की आधी मी आणि नंतर राष्ट्र. पण शरद पवारांची जी भूमिका आहे ती राष्ट्रवादी भूमिका आहे. ही भूमिका आम्ही गेल्या पस्तीस तीस वर्षापासून अनुभवतो आहोत. ज्यावेळेला राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली होती आणि तीनच खासदार त्याच्यामध्ये होते, त्यानंतर देखील खूप परिवर्तन आपल्या समाज जीवनामध्ये आली आहे, राष्ट्रीय जीवनामध्ये आली आहे, परंतु आपल्या विचारांपासून पवारसाहेब कधी ढळले नाही. जो बहुजनांचा चेहरा होता, परिवर्तनाचा चेहरा होता, पुरोगामी विचारांचा चेहरा होता, तो चेहरा त्यांनी कधीही आपल्यापासून वेगळा होऊ दिला नाही. आणि त्यातली काही अडचणी पण त्यांना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत की तो चेहरा सोडला नाहीये परिवर्तनाचा आणि बहुजनी वादी विचारसरणीचा, राष्ट्रवादी विचारसरणीचा, परंतु या सगळ्यांना ते पार करतील असं मला माहित आहे. आणि लवकरच आपल्याला येत्या काही दिवसात ही नवी जी पिढी त्यांनी सांगितलेली आहे की आता पुढच्या काही दिवसांनी नवी राष्ट्रवादीची पिढी ही सगळी महाराष्ट्रभर दिसणार आहे, विधानसभेत दिसणार आहे, याची मला खात्री आहे.
तेव्हा असं वाटलं, कारण की भैयासाहेब त्यांच्या भाषणातच बोललो की आजची आजची राजकीय परिस्थिती इतकी भयानक आहे, तर मला असं वाटलं की अचानक आपल्याला बोलवलं आहे आणि सत्कार आहे तुमचा, बोलले तुम्ही आता सिनियर सिटीजन झालेला आहात, बासष्ट वर्ष झाले, म्हटलं ठीक आहे येतो. परंतु सरांनी अत्यंत चांगला कार्यक्रम राष्ट्रवादी पक्षाने केला. डॉक्टर असो, वकील असो, ज्येष्ठ नागरिक असो, त्यांना त्यांच्या कामाची नोंद आपण घेतली आणि अशा व्यक्तिमत्वाच्या वाढदिवसाला केली की जेणेकरून आम्हाला आता एक जाणीव झाली की आम्ही अजून तरुणच आहोत, कारण की जर शरद पवार साहेब या वयात सुद्धा इतके काम करतात तर आम्ही तर फार क्षुल्लक आहोत, आम्हाला अजून काम करायचे याची जाणीव करून दिली भैयासाहेब आपण आज या व्यासपीठावर. आणि निश्चितच आम्ही आज अशी म्हणजे शपथच घेतो की जितकं जीवन राहील आमचं तितकं समाजसेवेसाठी आम्ही काम करू, एवढं बोलतो. आमचा सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
तसेच शरदचंद्रजी पवार यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील यांच्या हस्ते केक कापून सर्वांना यावेळी वाढदिवसानिमित्त गोड शुभेच्छा देण्यात आल्या. शेवटी राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांनी शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कर्तृत्वाबद्दल उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन करून माननीय पवार साहेब यांना शुभेच्छा दिल्यात.
म्हणजे पवार साहेबांचा वाढदिवस, कितवा वाढदिवस मी सांगणार नाही, कारण ते आपल्यापेक्षा तरुण आहे. काल रस्त्यावर त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता कांद्याचं आंदोलन केलं, आम्ही ते पाहून तर हवाल झालो, त्यावरून थकत कसा नाही. तर एकोणीसशे ऐंशी पासून साहेबांच्या सान्निध्यात मी आलो आणि तेव्हापासून साहेबांच्या प्रेमात पडलो आणि तेव्हापासून मला दिशा देण्याचं काम, आशीर्वाद देण्याचं काम साहेबांनी केलं. आणि त्यावेळेसच त्या जळगाव जिल्ह्यातील नेत्यांना मी सांगत होतो की साहेब देशाचे नेते होतील, यांना पुढील पाच दहा वर्षाचं ते राजकारण आहे, समाजकारण आहे, जे काही प्रसंग येणार आहेत ते साहेबांना भविष्य कळतं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. परंतु समाजामध्ये जे उपेक्षित घटक आहेत त्या घटकांना न्याय देण्याची भूमिका साहेबांनी नेहमीच केली. केवळ राजकारण हा धंदा नाही, राजकारण स्वतः करता नाही करायचं, तर राजकारण करत असताना समाजातील जे उपेक्षित घटक आहेत त्यांना अधिक कसा उपयोग होईल, राज्य शासन त्यांच्याकरता कसं काम करेल याकरता पवार साहेबांनी ध्येय धोरणं आणि विचारसरणी आखली. आज संपूर्ण देशात जर पाहिलं तर देशाचे पंतप्रधान देखील साहेबांचा सल्ला घेतात. राजकारण बाजूला राहू द्या, परंतु देश सांभाळायचा असेल तर पवार साहेबांचे विचार आहेत ही गाठ गुणगाठ आपण जवळ बांधून खऱ्या अर्थाने आपला विकास करूया, समाजाचा विकास करूया. मनुष्य जन्म घेतो, कर्तव्य करतो, कर्म करतो, परंतु कर्म करत असताना मी दुसऱ्याला न्याय देतोय का, मी दुसऱ्याला मदत करतोय का, का स्वार्थ पाहतोय, ही भूमिका देखील त्या ठिकाणी महत्वाची ठरते. आदरणीय पवार साहेबांचं राजकारण, समाजकारण, शैक्षणिक, शेतीविषयी आणि व्यापारविषयी, उद्योगधंद्याविषयी तुम्ही म्हणाल त्या प्रश्नाविषयी जर पाहिलं तर अतिशय म्हणजे कॉम्प्युटरला देखील लागेल असं त्यांचं बुद्धिमत्ता आणि त्यांचं कौशल्य आहे. तुम्ही जर त्यांच्याशी भेटलात, दरवाजात जर गेलात तर साहेब सांगतील तुझं काय काम आहे, एवढं त्यांना कळतं. बऱ्याच वेळा मला अनुभव आला, केळी उत्पादकांच्या शेतकऱ्यांना मी घेऊन गेलो, रेल्वेला कन्सेशन त्यावेळेस मागायचं होतं, दरवाजात पाय गेल्यानंतर त्यांनी सांगितलं मी अमुकशी बोललोय, त्यांना भेटू दे. इतकं त्यांचं ज्ञान फार मोठ्या प्रमाणात आहे. चांगल्या पद्धतीने जीवन जगत असताना पन्नास साठ वर्ष त्यांनी लोकसभा विधानसभेत काढलं आणि आज देशाला त्यांची गरज आहे. आजची राजकीय परिस्थिती पाहिली तर शब्दाचा उच्चार करू नये अशी परिस्थिती आज झालेली आहे. फार खालच्या पातळीचं राजकारण झालेलं आहे. या राजकारणात लोकांनी राहावं की हा त्यांचा भाग आहे, परंतु आहे त्या प्रसंगात संघर्ष करून समाजाला सांभाळण्याचं काम, त्यांच्या विचाराचं काम पुढे नेऊन चालायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा आणि शहर यांच्या वतीने समाजामध्ये जे डॉक्टर समाजकार्य करतात, शिक्षणामध्ये शिक्षण अधिकारी असतील, शिक्षक असतील, जे काम करतात, वकिली ज्ञानाचा उपयोग त्या ठिकाणी अधिक समाज उपयोग कसा होईल यासाठी काम करतात, विद्यार्थी असतील, हरिभक्त पारायण मंडळी असेल, कवी असतील, या विविध घटकांचा त्या ठिकाणी समाजात उपयोग होत असताना त्यांचा मान सन्मान करणे हे आमचं कर्तव्य आहे. केवळ राजकारण बाजूला ठेवून समाजामध्ये जे राहतात, जे घटक महत्वाचे आहेत, जे समाजाला घेऊन चालतात, त्यांचा सत्कार आणि अधोगत त्यांना शुभेच्छा देण्याचं काम जिल्हा राष्ट्रवादी, शहर राष्ट्रवादीच्या वतीने आम्ही केलेलं आहे.
तसेच सदरूनवरील संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन व बहारदार सूत्रसंचालन करणारे कार्यालयीन जिल्हा सरचिटणीस श्री वायस महाजन सर, यांचा पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय रवींद्र भैया पाटील यांनी शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन त्यांचा सर्वांच्या वतीने सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला. तसेच राष्ट्रवादीचे कार्यालयीन जिल्हा सरचिटणीस वाय एस महाजन सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. सदरून या कार्यक्रमास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील, महानगर अध्यक्ष अशोक लाडवंजारी, कार्यालयीन जिल्हा सरचिटणीस वाय एस महाजन सर, मान्य वाल्मिक पाटील, एजाज मलिक, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष वंदना चौधरी, महिला महानगराध्यक्षा मंगला पाटील, राष्ट्रवादीचे युवक महानगराध्यक्ष रिंकू चौधरी, प्रसिद्धी प्रमुख सलीम इनामदार, सुनील माळी, राष्ट्रवादीचे ओबीसी आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष इब्राहिम तडवी, रमेशजी बारे, किरण राजपूत, संजय जाधव, माजी पोलीस माजी head constable Sanjay Patil, Raju More, Kalpita Patil, doctor Subhash Deshmukh, Ramesh Patil, Jayprakash Mahadik, doctor Rizwan Khatik, Mazhar Pathan, Aniruddha Jadhav, Raju Baviskar, Suhas Chaudhari, Ibrahim Shaikh, Harshal Jawade, S D Patil, Satish Chavan, मान्य ॲडव्होकेट लीलाताई, माननीय सीमा रॉय, संजय जाधव, सुमन बनसोडे, वर्षा राजपूत आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
की बुलंदियों पर, आसमान की बुलंदियों पर साहब का नाम हो, चांद सितारों की जमीन पर, चांद सितारों की जमीन पर साहब का मुकाम हो. अरे महाराष्ट्र नहीं तो साहब के लिए सारा जहान उनका हो, सारा जहान उनका हो. जहान म्हणजे स्वर्ग गिर्ग सर्व पृथ्वी पाताळ हा त्यांचा झाला पाहिजे, म्हणून आपण कार्यक्रम केला आहे. जब तक आसमान में चांद सूरज रहेगा, जब तक आसमान में चांद सूरज रहेगा, तब तक हमारे पवार साहब का नाम रहेगा, तब तक पवार साहब का नाम रहेगा. यानंतर आपण सुरुवात करूया. सुरुवातीला कि पवार साहब के लिए दुआएं मांगते हैं. मैं नहीं जानता हूं कि पवार साहब के लिए दुआएं मांगता है. अरे हमें समुंदर में डुबाना चाहते हैं, लेकिन समुंदर की लहरें, समुंदर की लहरें उछाल के पवार साहब को किनारे लगा देते हैं, किनारे लगा देते हैं. यानंतर आपले पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक का नेता कैसा हो, एक का नेता.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परमेश्वर त्यांना सुद्धा तसंच निकलता हुआ सूरज साहब को रोशनी दे, निकलता हुआ सूरज साहब को रोशनी दे, खिलता हुआ गुलाब उनको खुशबू दे. हम क्या चाहने वाले दे सकते हैं पवार साहब को भगवान सौ साल की उम्र दे, सौ साल की उम्र दे. एक खुदा तेरे दरबार में हम सभी चाहने वालों की जमानत रखना, लेकिन पवार साहब के परिवार को जिंदगी भर सही सलामत रखना, सही सलामत रखना. धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.